आपण संवर्ग एक व दोन साठी होकार व नकार ऑनलाईन पोर्टलवर कसे देतात लाईव्ह या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुम्ही मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर या, त्या ठिकाणी ऑनलाईन टीचर ट्रान्सफर पोर्टल यावर टाईप करायची लिंक, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. त्याला या ठिकाणी मी क्लिक करतो. जी पहिली साईट येते त्या साईटला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला सर्वात अगोदर आपले लँग्वेज या ठिकाणी चेंज करा. मी मराठी लँग्वेज या ठिकाणी सिलेक्ट करतो. तर या ठिकाणी बघा, आपल्याला या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे. ज्या व्यक्तीची बदली करायची आहे त्या व्यक्तीचा या ठिकाणी मोबाईल नंबर टाका. त्यांना एक ओ टी पी सेंड या ठिकाणी करा. या ठिकाणी ओ टी पी टाका आणि कॅप्चा भरा आणि लॉग इन व्हा. हे सर्व प्रोसिजर या ठिकाणी मी करून घेतो बघा. आता लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता बघा, फेज थ्री मध्ये आजची आठ तारीख आहे, आठ जून. आजच्या तारखेमध्ये आज बघा हे, हे जे गट शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी रिक्त पदांची यादी अद्ययावत करणे याचं काम या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. ऍक्शन कंप्लीट दाखवते. आज बघा आपल्याला विशेष संवर्ग भाग एक आणि दोन चे फॉर्म कसे भरायचे, म्हणजे आजचा यासाठी एक दिवस दिलेला आहे बघा. या ठिकाणी ऍक्शन प्रोसेस मध्ये आहेत. आता आपण हे जे तीन डॉट दिसतात बघा तुम्हाला डॅशबोर्डवरची, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी बघा जिल्हा अंतर्गत ही जी टॅब आहे, हा जो एरो दिसतो एरोला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी यादी आणि अर्ज आहे. बघा मागच्या वेळेस या ठिकाणी रिक्त पदांच्या जागा आणि शाळा दिलेल्या होत्या, मात्र यावेळेस बदल झालेला आहे. या यावेळेस त्या जागा आणि रिक्त झालेल्या जागा आणि शाळा दिलेल्या नाही. या ठिकाणी मी अर्जाला या ठिकाणी मी क्लिक करतो. तर बघा संवर्ग भाग एक अर्ज करा, संवर्ग भाग दोन अर्ज करा. हे मी तुम्हाला लाईव्ह या ठिकाणी करून दाखवतो. संवर्ग भाग एक अर्ज करा याला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्यासाठी अवघड क्षेत्र राऊंड चालवला जाईल. हा जो चेक बॉक्स आहे याला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केला की या ठिकाणी आपली प्राथमिक माहिती येऊन जाते. आता बघा या ठिकाणी तुम्हाला बदलीतून सूट हवी आहे समजून घ्या. तुम्हाला जर बदली करायची असेल तर या ठिकाणी नो म्हणा. बघा तुम्हाला जर बदली करायची असेल तर या ठिकाणी नो म्हणा, आणि तुम्हाला जर बदली करायची नसेल तर यस म्हणा. बघा या ठिकाणी मला बदली करायची आहे, तुम्हाला बदलीतून सूट हवी आहे का? नाही, कारण मला बदली करायची आहे म्हणून या ठिकाणी नो करतो. नंतर या ठिकाणी विशेष संवर्ग भाग एक प्रकार निवडा.
याला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता या ठिकाणी सेल्फ बघा, दोन ऑप्शन आलेले या ठिकाणी, सेल्फ आणि स्पाउस. सेल्फ यासाठी निवडायचंय. सेल्फ कशासाठी निवडायचं आहे? स्वतःच्या आधारे लाभ होत स्वतःच्या आधारे लाभ घेत असल्यास सेल्फ निवडावे. तसेच पती किंवा पत्नीच्या आधारावर लाभ घेत असल्यास स्पाउस निवडावे. तर मी स्वतः लाभ घेत आहे, त्याच्यामुळे सेल्फ निवडतो. तर विशेष संवर्ग भाग एक प्रकार निवडा. या ठिकाणी याला क्लिक करतो. जो जो क्रमांक तुम्हाला लागू पडत असेल तो क्रमांक या ठिकाणी सिलेक्ट करा. बारावा झाल्यानंतर या ठिकाणी तेरावा त्रेपन्न प्लस शिक्षक अशी एक येत असते. मी त्रेपन्न प्लस नाही, त्याच्यामुळे बारा नंतर तेरावा या ठिकाणी आलेला नाही. आता तेरावा क्रमांक त्रेपन्न प्लस असा आहे. या ठिकाणी तुम्हाला एक सॅम्पल म्हणून, एक उदाहरण म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला करून दाखवतो. यातला मी एक घेतो बघा, पहिलं घेऊन दाखवतो तुम्हाला. हा पहिलं याला सिलेक्ट करतो. सिलेक्ट केलं की या ठिकाणी सबमिट ऑप्शन आहे बघा. सबमिट ऑप्शन या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक नोंदणीकृत मोबाईल नंबर असेल त्या नंबरवर ओ टी पी पाठवायला क्लिक केलं की सांग की ओ टी पी नंबर जाईल आणि सबमिट करा. मला हा फॉर्म भरायचा नाही म्हणून मी तुम्हाला एक सॅम्पल म्हणून तुम्हाला दाखवतोय. ओ टी पी भरल्याशिवाय आपल्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी भरल्याशिवाय आपला फॉर्म सबमिट होत नाही. मला बदली हवी आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं, तर मला बदली नको यासाठी मी तुम्हाला परत हे करून दाखवतो. मी बॅक येतो. आता मला बदली नको पाहिजे म्हणून मी या ठिकाणी सिलेक्ट करतो. हा चेक बॉक्सला या ठिकाणी सिलेक्ट करा. या ठिकाणी आपली माहिती येऊन जाते. तुम्हाला बदलीतून सूट हवी आहे का, याला या ठिकाणी क्लिक करा. तर बघा या ठिकाणी समजून घ्या व्यवस्थित. तुम्हाला जर बदली हवी असेल तर नो करायचं आणि तुम्हाला बदली नको असेल, बघा तुम्हाला बदलीतून सूट हवी सूट हवी आहे का, मला बदली करायची नाही म्हणून या ठिकाणी मी येस करतो. ते संवर्ग भाग एक प्रकार निवडा. या ठिकाणी सेल्फ आणि स्पाउस असेल, म्हणजे स्वतःच्या आधारे लाभ घेत असल्यास सेल्फ निवडा आणि पती किंवा पत्नीच्या आधारावर लाभ घेत असल्यास स्पाउस निवडा. या ठिकाणी मी सेल्फ निवडतो. सेल्फला या ठिकाणी क्लिक करतो. आपल्याला नकार द्यायचा आहे. विशेष संवर्ग भाग एक प्रकार निवडा. या ठिकाणी याला क्लिक करतो. आता या ठिकाणी परत या ठिकाणी यादी येऊन जाते बघा, आजाराची यादी या ठिकाणी येऊन जाते. आता आपल्याला समजा त्रेपन्न प्लस आले असतील. आता समजा या ठिकाणी हा जो बारा नंतर तेरावा बघा त्रेपन्न प्लस आहे तो सिलेक्ट करा. समजा मी एक या ठिकाणी एक उदाहरण म्हणून तुम्हाला सिलेक्ट करतो.
आणि हा जो सबमिट ऑप्शन दिसतो तुम्हाला, सबमिटला या ठिकाणी क्लिक करा. सबमिटला या ठिकाणी क्लिक केलं की पहिल्यासारखंच आहे. आपल्याला एक आपला नोंदणीकृत नोंदणीकृत मोबाईल नंबर ओटीपी पाठवला जाईल. ओटीपी पाठवायला क्लिक करा आणि तो सहा अंकी ओटीपी या ठिकाणी टाका आणि सबमिट करा. म्हणजे मी या ठिकाणी बदलीचा नकार दिलेला आहे. आता मी तुम्हाला उदाहरण म्हणून दाखवलं. आता परत आपण मागे येऊया. आता संवर्ग दोन ची माहिती घेऊया. संवर्ग भाग दोन अर्ज करा, याला या ठिकाणी क्लिक करूया. या ठिकाणी सूचना आली असते बघा, शासन निर्णयानुसार ती सूचना या ठिकाणी वाचून घ्या आणि हे चेक बॉक्स याला या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर आपली या ठिकाणी माहिती येऊन जाते. तर बघा या ठिकाणी सध्याचे तुमचे तुमच्या जोडीदाराच्या शाळेमधील अंतर दिलेलं आहे, ते अंतर या ठिकाणी टाका आणि या ठिकाणी विशेष संवर्ग भाग दोन चा प्राधान्य क्रमांक निवडा, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. तर बघा जर दोघे आता या ठिकाणी लिस्ट दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सात प्रकारची या ठिकाणी लिस्ट दिलेली आहे. समजा मी एक उदाहरण म्हणून तुम्हाला करून दाखवतोय. पती पत्नी दोघे जिल्हा परिषद कर्मचारी असतील तर याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केलं की जोडीदाराचा शिक्षक प्रकार निवडा. जोडीदाराचा शिक्षक हा प्रायमरी, अदर दॅन प्रायमरी. तर प्रायमरीला जर आपण सिलेक्ट केलं तर या ठिकाणी आपल्याला जोडीदाराचा शालार्थ मोबाईल शालार्थ क्रमांक टाका किंवा त्याचा मोबाईल क्रमांक टाकला. मोबाईल क्रमांक जरी टाकला तर त्या ठिकाणी आपोआप जोडीदाराचं नाव, जोडीदाराचा युडायस क्रमांक, जोडीदाराचा शाळेचं नाव हे येते आणि सबमिट करा. सबमिट केल्यावर दोघेही जिल्हा परिषद शिक्षक असतील तर दोघांना या ठिकाणी ओटीपी जाईल आणि ते ओटीपी त्या ठिकाणी सबमिट करा. म्हणजे आपला या ठिकाणी फॉर्म भरल्या जाते. हे होकार किंवा नकार आज रात्री बारा वाजेच्या आत, आजची तारीख आठ जून आहे बघा, रात्री बारा वाजेपर्यंत हे आपण होकार किंवा नकार देऊ शकतो. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.